डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे निवडणुकांचा सण. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सतरा मार्च दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका हा एक प्रकारचा मोठा उत्सव आणि सण असतो, हेच सांगणारी, त्यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निवडणुकांचा सण. जसा देणारांचा सण आहे तसा घेणारांचाही सण आहे. जसा नोटा, जसा देणारांचा सण आहे तसा घेणारांचाही सण आहे. जसा खाणारांचा सण आहे तसा पिणारांचाही सण आहे. जसा खाणारांचा सण आहे तसा पिणारांचाही सण आहे. कोणता? निवडणूक. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जसा देणारांचा सण आहे तसा घेणारांचाही सण आहे. जसा देणारांचाही सण आहे तसा घेणारांचाही सण आहे. जसा खाणारांचाही सण आहे तसा पिणारांचाही सण आहे. जसा खाणारांचाही सण आहे तसा पिणारांचाही सण आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं कडवं. जसा हौशांचा सण आहे तसा गवशांचाही सण आहे. जसा हौशांचा सण आहे तसा गवशांचाही सण आहे. सत्तेचा कौल लावणाऱ्या नवशांचाही सण आहे. सत्तेसाठी कौल लावणाऱ्या नवशांचाही सण आहे. सत्तेसाठी कौल लावणाऱ्या नवशांचाही सण आहे. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. जसा हौशांचा सण आहे तसा गवशांचाही सण आहे. जसा हौशांचा सण आहे तसा गवशांचाही सण आहे. सत्तेसाठी कौल लावणाऱ्या नवशांचाही सण आहे. सत्तेसाठी कौल लावणाऱ्या नवशांचाही सण आहे. नवशांचाही सण आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणासाठी पाडवा आहे, कुणासाठी दिवाळी आहे. भारतीय संस्कृतीमधले सगळे सण निवडणुकीच्या सणामध्ये दिसून येतात हे सांगणारं हे सदरील वात्रटिकेचं तिसरं कडवं. कुणासाठी पाडवा आहे, कुणासाठी दिवाळी आहे. कुणासाठी पाडवा आहे, कुणासाठी दिवाळी आहे. निवडणुकांचा सण म्हणजे कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. निवडणुकांचा सण म्हणजे कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. शिमगा आणि होळी आहे. सदर वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा.
कुणासाठी पाडवा आहे? काय निवडणूक कुणासाठी पाडवा आहे? कुणासाठी दिवाळी आहे? कुणासाठी पाडवा आहे? कुणासाठी दिवाळी आहे? निवडणुकांचा सण म्हणजे कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. निवडणुकांचा सण म्हणजे कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. कुणासाठी शिमगा आणि होळी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निवडणुकांचा सण. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.